जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी रवी भवन परिसरामध्ये आहे आणि रवी भवन परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात शिष्टमंडळ मंत्री महोदयांना भेटलेला आहे. अ, सामाजिक न्यायमंत्री सिरसाट सर जे आहेत ते रवी भवनला आलेले आहेत, नागपूरला आलेले आहेत, त्यांना ते भेटलेले आहेत. नेमकं आपण हे बघू शकता, हे उपोषणकर्ते आहेत, नारा परिसरामध्ये हे उपोषणकर्ते उपोषण करीत आहेत आणि यांची नेमकी एकच मागणी आहे की जी एकशे तीस एकर जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कसाठी ती मिळायला हवी. तुमचा परिचय द्या.
मी Chandu Patil, doctor Babasaheb Ambedkar international park कृती समितीचा अध्यक्ष.
काय सांगाल, आज तुम्ही मंत्री महोदयांना भेटले,
चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
काय सांगाल, तुम्ही भेटलेत आज मंत्री महोदयांना?
चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्कच्या उपोषणास्थळाला जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी ठेवतो आणि तुमची बैठक त्यांच्यासोबत लावून देतो. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवस झाले, पण भेट किंवा मीटिंगची मुहूर्त निघाला नव्हता. आज योगायोग सिरसाट साहेब नागपूरला काही कामानिमित्त आले असता त्यांच्या कॉटेज नंबर तीनवर आम्ही doctor Babasaheb Ambedkar international park बचाव कृती समितीचे सगळे शंभर तीनशे जे उपोषण करते आहे, उपोषण पाच वाजता सुटल्यानंतर सरळ आम्ही त्यांच्या भेटीसाठी आलो असता त्यांनी आम्हाला थोडं समाधान केलं आणि लवकरच यांची मीटिंग आणि बैठक हे मी मुंबईला मंत्रालयामध्ये लावून देतो असे त्यांनी समितीला सगळ्यांना आश्वासन दिलं.
प्रश्न सुटेल का?
प्रश्न सुटेल का हा आता सांगता येणार नाही. आमचा जो संघर्ष चालू आहे आणि तो चालू राहणारच आहे. तुमच्या माध्यमातूनच आम्ही हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतो. तुम्ही पण साहेबांची बाईट घेऊन किंवा त्यांच्याकडे हा प्रश्न मार्गी लावून शनी तुम्ही पण सहकार्य करा असं मला मला वाटतं.
मंत्री महोदयांनी म्हटलेलं आहे की कॅबिनेटमध्ये हा प्रश्न ठेवू किंवा तुम्हाला बोलू असंही त्यांनी म्हटलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला, हे एक आश्वासनच आहे, त्याची पूर्तता व्हायला हवी, यासाठी तुमचा काय प्रयत्न?
दोन ऑक्टोबरपासून जे सुरू केलेल्या आंदोलनाची माझी सुरुवातीपासूनच हीच भूमिका राहिली आहे. जोपर्यंत शासन पार्कचं भूमिपूजन करत नाही तोपर्यंत मी आंदोलन संपवणार नाही. इकडे पार्कचं भूमिपूजन, दुसऱ्या दिवशी आमचं आंदोलन संपणार असं मी सुरुवातीपासूनच ठरवलं आहे आणि तेच माझं मी त्या मतावरच कायम आहे.
आता मंत्री महोदयांनी आठवड्याभरामध्ये तुम्हाला बोलवलं, तुम्ही किती शिष्टमंडळ जाणार?
जास्तीत जास्त जाण्याचा प्रयत्न करू. जवळपास दहा पंधरा लोकांचं शिष्टमंडळ आम्ही जाण्याचा प्रयत्न करू.
कोणाशी भेट करू?
साहजिकच आता सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेबांनीच त्यांच्या मार्फतच आम्ही आता ती बैठक घेणार आहोत आणि त्यांनीच मध्यस्थी करायचा प्रयत्न केला आहे आणि तेच असं वाटते की ते त्यांच्या मार्फतच आमचा नारा पार्कचा प्रश्न सुटेल अशी आम्हाला खात्री आहे.
या इथे काही महिला सुद्धा आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ.
आम्ही
काय सांगाल?
आम्ही दोनशे सत्तर दिवस झाले, दोन ऑक्टोबर पासून आम्ही हे आंदोलन करत आहोत. तर हे आंदोलन जोपर्यंत हे जागा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे जागा सोडणार नाही.
तुम्ही काय सांगाल?
आमचं जोपर्यंत एकशे तीस एकर जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. वेळ पडली तर आम्ही साखळी उपोषण सोडून आमरण उपोषण करू.
पण मंत्री महोदयांनी आता आश्वासन दिलं ना, मग
आश्वासन दिलं पण त्यांना आम्ही भेटू, पुन्हा नंतर भेटू, त्यांच्या मिटिंगमध्ये पण जाऊ. आता ते काय सांगतात काय करतात त्यांच्यावर अवलंबून आहे. पाहू आता.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही जर साखळी उपोषणाला बसलोच आहोत. समजा आता पंधरा दिवसात नाही म्हणजे काही निकाल लागला किंवा त्यांनी आम्हाला म्हणजे लेखी आश्वासन जर नाही दिलं तर मग आम्ही आमरण उपोषणाला बसू.
तुम्ही काय म्हणता?
आम्ही आता साखळी उपोषणाला बसलेच आहोत रोज. यानंतर जर काही झालं नाही नारा पार्कचं काम तर आम्ही हमेशासाठीच म्हणजे आमरण उपोषण सुद्धा करू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो आंतरराष्ट्रीय पार्क आहे नारा परिसरामध्ये एकशे तीस एकरमध्ये बनणार आहे तो, परंतु ती तो सध्या हा जो पार्क आहे, पार्कची जागा आहे ती वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे. त्यामुळेच हे जे आंबेडकरी बांधव आहेत, उपासक उपासिका आहेत, ते त्या प परिसरामध्ये गेल्या दोनशेच्या वर दिवस झाले तिथे ते उपोषण करीत आहेत. त्यांची एकच मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क हे नारा परिसरातच एकशे तीस एकर जागेवर बनायला हवी. आणि मंत्री महोदय आज अन्यायशी नागपूरला आले, ते मंत्री महोदयांना सुद्धा रवी भवन परिसरामध्ये भेटले. मंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना आश्वासन दिलं, मुंबईला त्यांनी बोलवलेलं आहे आणि मुंबईमध्ये हा जो प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कचा ते सोडवण्याच्या प्रयत्नात आहेत. मंत्री महोदय काय म्हणाले, चला आपण ऐकूया. सर, नागपुरातील नारा परिसरामध्ये गेल्या दोनशेहून जास्त दिवस झाले तिथे महिला जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कसाठी आंदोलन करीत आहेत. आता ते शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला सुद्धा आले, काय सांगाल तुम्ही?
माझ्याकडे आताच ते शिष्टमंडळ येऊन गेले. त्यांचं जवळपास दोन अडीचशे दिवसापासून आंदोलन चालू आहे. माझे सचिव माझ्यासोबत आहेत. पुढच्या या अधिवेशन सोमवारपासून चालू होतं, त्या अधिवेशनामध्ये एक बैठक बावनकुळे साहेब, युडीचे सेक्रेटरी, मी स्वतः आणि शिष्टमंडळातील सदस्य यांना बुधवारी किंवा गुरुवारी मी मुंबईला बोलवणार.
सर, ते पार्कसाठी आरक्षित करण्यात आली होती जमीन, ते आंतरराष्ट्रीय आंबेडकर पार्कसाठी, परंतु आरक्षण बदलवण्याची आशंका आंबेडकरी समाजामध्ये आहे.
पार्कसाठी आरक्षित करण्यात आली होती. काही जरी असलं तर ज्यासाठी ते आरक्षित आहे पहिले ती ते राहणार, पण त्यासाठी काय नेमकं घडलंय यासाठी महसूल विभाग असेल, युडी डिपार्टमेंट असेल, यांना बोलवणं मला गरजेचं आहे. त्यांना बोलवून आम्ही याच्यावर मार्ग निश्चित काढणार आहोत.
बावन बावनकुळे साहेबांना हे शिष्टमंडळ भेटलं. बावनकुळे साहेबांनी म्हणाले की एकशे तीस एकर ती जागा आहे, ती सोडून बोला, मी तुम्हाला दुसरी जागा देतो, असं ते म्हणाले पालकमंत्री साहेब बावनकुळे.
आतापर्यंत त्याची माहिती माझ्याकडे नाही आहे. जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत त्याचा स्पष्टपणे मी उत्तर देऊ शकणार नाही. एकदा बैठक होऊ द्या, बैठकीमध्ये मी स्पष्टपणे त्यांचं काय मत आहे, युडीचं काय मत आहे जाणून घेऊ आणि योग्य तो निर्णय जरूर घेऊ, सकारात्मक निर्णय घेऊ.
सकारात्मक निर्णय राहणार. मग आता त्यांचं आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात काय?
त्यांचं आंदोलन सुरू आहे तर त्यांना मी सांगितले, विनंती केलेली आहे की तुम्ही आंदोलन तुमचं चालू आहे, बुधवारपर्यंत वाट बघा, बुधवारच्या नंतर आपण याच्यावर तोडगा काढू. आज जर त्यांना म्हणलं मी आंदोलन सुरू आहे, मी काम तुमचं झालं असं जर म्हणलं आणि उद्या नाही झालं तर उगाच बदनामी नको, म्हणून मला एक दोन तीन दिवसाचा अवधी हा पाहिजे.
तर बघितलं ना मंत्री महोदयांनी काय म्हणाले. मंत्री महोदयांनी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क संदर्भात सकारात्मक आहेत आणि ते सकारात्मकच निर्णय घेतील अशी आशा आता व्यक्त केली जात आहे. आपण बघत रहा I B M T V nine news W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.